नैऋत्य मोसमी पाऊस हा रत्नागिरी, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात दाखल झाला असून शेतकऱ्यांनी लागवड किंवा पेरण्यांची तयारी सुरू केली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये मान्सून प्रवास कसा असेल, कुठे कुठे पाऊस पडेल आणि कोणत्या दिवशी जास्त व कमी पाऊस पडेल या संदर्भात हवामान विभागाने माहिती दिली आहे.
नैऋत्य मोसमी पाऊस सर्वप्रथम भारतामध्ये केरळमध्ये दाखल होतो आणि त्याची सरासरी किंवा नॉर्मल डेट जर आपण पाहिली तर ती एक जून आहे. आणि यावर्षी भारतीय हवामानशास्त्र विभागाने असा अंदाज दिलेला होता की एकतीस मेच्या आसपास नैऋत्य मोसमी पाऊस प्रथमतः केरळमध्ये येईल. तर यावर्षी असं आपल्याला दिसून आलं की तीस मेला, म्हणजे जी अंदाज दिली होती त्याच्या एक दिवस आधी आणि सरासरी तारखेच्या दोन दिवस आधी, असा हा तीस मे या दिवशी मान्सून किंवा नैऋत्य मोसमी पाऊस हा केरळमध्ये प्रथम दाखल झाला. तो प म्हणजे भारतामध्ये पहिली जी एंट्री किंवा पहिला जो प्रवेश भा मान्सूनचा असतो तो केरळ राज्यात असतो आणि त्याच्यानंतर तो उत्तरेकडे सरकून Maharashtra मध्ये मोसमी पावसाचा प्रवेश होतो. तर मग दक्षिण Maharashtra त सर्वप्रथम मान्सूनची मान्सूनचा प्रवेश होतो आणि त्याची जी सरासरी तारीख आहे ती पाच जून आहे आणि संपूर्ण Maharashtra राज्य जेव्हा मान्सूननी व्यापलं जातं ती नॉर्मल डा तारीख किंवा सरासरी तारीख ही पंधरा जून आहे. आणि अर्थात या सरासरी तारखा आहेत आणि दरवर्षी ह्याच्यामध्ये आपल्याला बदल झालेले दिसून येतात. तर यावर्षी ची जर Maharashtra ची आपण किंवा पावसाची एकूण परिस्थिती पाहिली तर काल म्हणजे सहा जून दोन हजार चोवीस या दिवशी सर्वप्रथम मान्सूननी दक्षिण Maharashtra मध्ये प्रवेश केलेला आहे. आणि कालचं जर आपण ज्याला नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून किंवा मान्सूनची उत्तरी सीमा, याचा अर्थ की त्या सीमेपर्यंत मान्सून पोचलेला आहे किंवा नैऋत्य मोसमी पावसाचा प्रवेश झालेला आहे. तर ती ही जी मान्सूनची उत्तरी सीमा आहे ती काल रत्नागिरी आणि सोलापूर या दोन शहरांमधून जात असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे या सर्व ही जी रेषा आहे त्याच्या दक्षिणेकडचा जो सगळा भाग आहे म्हणजे रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या सगळ्या भागांमध्ये नैऋत्य मोसमी पाऊस काल दाखल झालेला आहे. आणि आत्ताची जर एकूण सगळ्या हवामानाची आपण परिस्थिती पाहिली तर द पश्चिम किनारपट्टीलगत एक कमी दाबाचा पट्टा आपल्याला दिसून येतोय जो दक्षिण Maharashtra पासून केरळ किनारपट्टीपर्यंत आहे. त्याचबरोबर ज्याला शिअर झोन म्हटलं जातं किंवा एक आणखीन ज्याला पूर्व पश्चिम पसरलेला असा जो कमी दाबाचा पट्टा आहे तो पण साधारण सोळा डिग्रीज नॉर्थ या लॅटिट्यूडला आपल्याला आज दिसून येतोय. आणि त्याचबरोबर वाऱ्यांचा वेग आणि तोही वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे ढगांची परिस्थितीसुद्धा आपण बघू शकतो. उपग्रह चित्राद्वारे जी माहिती आपल्याला मिळते की मोठ्या प्रमाणात ज्याला लो मीडियम क्लाउड्स म्हणतात किंवा मध्यम आणि कमी उंचीचे जे ढग असतात की ज्याच्यामुळे सर्वदूर आणि विस्तृत पाऊस आपल्याला दिसतो, तर अशा पद्धतीचे ढगसुद्धा Maharashtra च्या दक्षिण भागामध्ये विशेषतः आणि म्हणजे मध्य भारतामध्ये मध्य Maharashtra मध्ये सुद्धा आपल्याला आज दिसून येतात. तर या सगळ्या परिस्थितीचा विचार करता असा अंदाज आज भारतीय हवामानशास्त्रांनी दिलेला आहे की पुढल्या तीन ते चार दिवसामध्ये मान ही जी मान्सूनची उत्तरी सीमा आहे ती आणखीन पुढे उत्तरेकडे सरकेल, जेणेकरून Maharashtra च्या आणखी काही भागामध्ये मान्सूनचा ॲडव्हान्स किंवा मान्सूनची प्रगती होईल, मान्सून आणखी पुढे उत्तरेकडे सरकेल आणि त्याच्यामध्ये मुंबईसह Maharashtra तल्या बऱ्याचशा भागामध्ये मोसमी पाऊस दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. आणि त्याचबरोबर नऊ, दहा आणि अकरा जून या तीन दिवसांमध्ये विशेषतः पश्चिम किनारपट्टीला आणि दक्षिण Maharashtra च्या काही जिल्ह्यांमध्ये, विशेषतः कोल्हापूर आणि त्याच्यालगत जे असलेले दक्षिण कोकणातले जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये अतिशय जोरदार किंवा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यासाठी या जिल्ह्यांमध्ये या तीन तारखांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्यामुळे त्याच्यामध्ये काही ज्याला आपण इम्पॅक्ट म्हणतो किंवा त्याचे काही परिणाम अशा पद्धतीचे की शहरी भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचणं किंवा ट्रॅफिक कंजेशन होणं, वाहतुकीची कोंडी होणं किंवा जे द्र दरडप्रवण क्षेत्र आहेत, विशेषतः घाटामधले जे आहेत, पश्चिम घाट सह्याद्रीच्या पश्चिमेकडची, तिथे सततच्या पर्सिस्टंट पावसामुळे आणि जोरदार पावसामुळे तिथले खडक किंवा दगड ठिसूळून जर असा पाऊस सतत टिकून राहिला तर मग काही दरड कोसळण्याचे किंवा लँडस्लाईड्स, मडस्लाईड्स अशा सुद्धा घटना होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या सगळ्या हा जो एक पुढचा स्पेल आहे तीन ते चार दिवसाचा, तो पश्चिम Maharashtra करता विशेषतः कोकण आणि दक्षिण मध्य Maharashtra चे जे जिल्हे आहेत यासाठी अतिशय जोरदार पावसाचे असणार आहेत. आणि या पावसासोबतच मान्सूनचा Maharashtra च्या आणखी काही भागामध्ये पुढे त्याची वाटचाल किंवा तो दाखल.